यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. इस्राएलचा प्रभू परमेश्वर म्हणतो, सियोनात येरुशलेमात लोकांची वस्ती राहील. तू यापुढे कधी शोक करणार नाहीस. तुझ्या विनवणीच्या शब्दांबरोबर तुझ्यावर अवश्य कृपा करील. ती ऐकताच तो तुला पावेल. प्रभू भाकरीची टंचाई आणि पाण्याचे दुर्भिक्ष करील. ती यापुढे तुझे शिक्षक दृष्टीआड राहणार नाहीत. तुझ्या डोळ्यांना तुझे शिक्षक दिसतील. हाच मार्ग आहे, या मार्गाने चला अशी वाणी तुमच्या मागून कानी पडेल. मग तुम्हाला उजवीकडे जावयाचे असो किंवा डावीकडे जावयाचे असो, तू आपले बी पेरशील, त्यावर तो पाऊस पाडील. भूमी पीक देईल, ते अन्न रसभरीत आणि सत्वपूर्ण असेल. त्या काळी तुझी गुरेढोरे विस्तीर्ण कुरणात चरतील. शेतात राबणारे बैल आणि जवान गाढव यांना दातळ्याने उफणलेल्या आणि सुपाने पाखडलेल्या धन्याचे आंबवण खायला मिळेल. मोठ्या कतलीच्या दिवशी बुरुज पडतील तेव्हा उंच डोंगरावर आणि प्रत्येक उंच टेकडीवर झरे व ओहोळ होतील. त्या दिवशी परमेश्वर आपल्या लोकांच्या जखमा बांधील, त्याच्या प्रहाराच्या जखमा बऱ्या करील. त्या दिवशी चंद्रप्रकाश सूर्यप्रकाशासारखा आणि सूर्यप्रकाश सात दिवसांच्या प्रकाशा एवढा मोठा होईल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथई लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू साऱ्या शहरातून आणि गावातून फिरत होता. त्याने त्यांच्या सभास्थानातून शिक्षण दिले, स्वर्ग राज्याचा शुभ संदेश दिला आणि सर्व प्रकारच्या रोग दुखण्यांनी पिडलेल्यांना बरे केले. त्याने लोकसमुदायाला पाहिले तेव्हा त्यांचा त्याला कळवळा आला, कारण ते मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखे गांजलेले आणि पांगलेले होते. मग तो शिष्यांना म्हणाला, पीक फार आहे खरे, पण कामगार थोडे आहेत. ह्यास्तव पिकाच्या धन्याने आपल्या कापणीसाठी कामगार पाठवून द्यावेत म्हणून त्याची प्रार्थना करा. येशूने मग आपल्या बारा शिष्यांना आपल्या जवळ एकत्र बोलावून त्यांना भूताखेतांवर सत्ता देऊन ते काढून टाकण्याचा आणि सर्व प्रकारचे रोग आणि दुखणी बरी करण्याचा अधिकार दिला. त्या बारा जणांना येशूने अशी आज्ञा देऊन पाठवले की, इस्राएल घराण्यातल्या हरवलेल्या मेंढरांकडे जा. जाता जाता अशी घोषणा करा की स्वर्गराज्य जवळ आले आहे. रोग्यांना बरे करा, मेलेल्यांना जिवंत करा, महारोग्यांना शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला विनामूल्य मिळाले आहे, तुम्हीही विनामूल्य द्या. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.